नमस्कार, तुम्हा सर्वांचं बेलाज किचनमध्ये स्वागत. मी मनीषा आणि मी आज घेऊन आले मस्त अशी गुढीपाडव्यासाठी आपण ही बनवतोय गुढी, जी साखरेच्या पाकापासून बनली आणि बनवायला खूप सोपी आहे. बघू शकता अगदी ट्रान्सपरंट, तुम्हाला वेगवेगळ्या शेपमध्येही बनवू शकता, अगदी पटकन आणि झटपट होते. पूर्ण थंड झाली नाही, पूर्ण अशी व्हाईटिश येईल. आणि आता सध्या ही काची दिसते, बघू शकता आहे ना, काय मस्त दिसते. तर माझी गुढीपाडव्यासाठीची तयारी झालेली आहे, तर तुम्हीही अशा प्रकारे गुढी बनवून घ्या. बघू शकता मी पावणा वाटी साखर घेतलेली आहे आणि आता आपला वर्षाचा महत्त्वाचा सण येतोय गुढीपाडवा. 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त असतो आणि त्याला आपण गुडाचं असं एक गुढीला गुढी बांधतो, तर त्यासाठी इथे आपल्याला गुढी बनवायची आहे. तर इथे बघू शकता मी एक पावणा वाटी साखर घेतली आहे. इथे मी पातेलं ठेवलं आहे, त्याच्याबरोबर आपल्याला काय करायचं, पावणा वाटी पाणी साखर घातलेलं आहे. इथे मी पावणा वाटी पाणी घालते त्याच्यामध्ये. हे आता आपल्याला गरम करून घ्यायचं, उकळी येईपर्यंत त्याला हलवायचं आहे. साखर आपली वितळायला लागले, त्याला उकळी येते, तर आपल्याला काय करायचं, त्याच्यामध्ये 2 चमचा अंदाजे दूध घालायचं आहे. तुम्ही चम्मचनेही मोजून घालू शकता, मी असंच अंदाजे घालते. बघू शकता 2 चमचा छोटे आपल्या चम्मचच्या अंदाजाने दूध घातलेलं आहे. काय होतं दूध घातल्यामुळं, दुधामुळे काय होतं, साखर असते ती जेव्हा बनली जाते कारखान्यामध्ये तर त्याच्यामध्ये काळीपणा येते, म्हणजे त्या दूध साखर गाळल्यानंतर मग ते आपल्यामुळे काय, त्यामुळे काय होते, गुढीची जी आपली गुढी असते ती काळी पडते. तर ती पडू नये यासाठी काय करायचं, पांढरी सफेद व्हावी, काची ट्रान्सपरंट व्हावी यासाठी काय करायचं, दूध घालायचं. आणि त्याच्यानंतर मग त्याच्यावरती अशी बघू शकता असं येतं ना, जमा होतो वरती फेस वगैरे, तो चमच्याने आपल्याला काढून घ्यायचं आहे. बघू शकता याच्यावरती सफेद सफेद असं जमा झालं ना, हे आपल्याला काढून घ्यायचं असं आणि बाजूला टाकून द्यायचं, याचा वापर करायचा नाही आपल्याला. म्हणजे जे काळी मळीसारखं असतं ते हलवून हलवून त्यावरती जे येतं ते, गॅस थोडा कमी करते म्हणजे आपल्याला ते दिसेल व्यवस्थित. हे बघू शकता साईडला दिसते. तर ह्याच्यामुळे काय होतं, ब्लॅक कलर येतो, तर ते येऊ नये यासाठी आपल्याला काय करायचं, हे काढून घ्यायचं. थोडं एक वेळ उकळी होऊ द्या, थोडं थंड झालं की लगेच ते काढून घेते मी. इथे मी सर्व वरचं काढून घेतले तरीही थोडं थोडं येते पाणी. कंपल्सरीला कंटिन्युअसली आपल्याला हलवत राहायचं आहे, जोवर हे घट्ट एक तारी पाकासारखं जर असं येत नाही तोवर. हे बघू शकता घट्ट होऊन द्यायचं आपल्याला. हे इथे पाहू शकता पाण्याला आपल्या उकळी आलेली आहे साखरेच्या पाकाला. आणि पाक आपण तयार करायला घेतलेला बऱ्यापैकी उकळला आहे. हा घट्ट होतोय, म्हणजे थोडं पाक तयार व्हायला थोडा वेळ आहे. तर आपण काय करूया, इथे पाहू शकता मी हे अप्पे पात्र घेतलेलं आहे. आजची रेसिपी आपण जी गुढी आहे ती अप्पे पात्रात बनवणार आहोत. इथे मी जाड असा आपण गोदरी शिवायला जो धागा घेतो तो धागा घेतला, बघू शकता असा जाडवाला. तर काय करायचं, जेवढा आपल्याला धागा हवा आहे थोडा अधिकर सगळीकडे बाहेर असं थोडा टाकायचा आणि हा असा ठेवून घ्यायचा, सगळीकडे फिरवायचा असा. हे बघू शकता जी पूर्वतयारी करायची आहे. तर सर्वात प्रथम आपल्याला काय करूया, अधिकर आप्पे पात्र आहे त्याला काय करायचं, तेलाचा किंवा तुपाचा हात लावून घ्यायचा आहे. इथे मी तूप घेतले आणि त्याला मी काय करते, अशी जेवढ्या ह्याच्यामध्ये आपल्याला गुढी बनवायला घालायची आहे थोडंसं तेलाचा हात लावला किंवा तुपाचा हात लावला तर काय होतं, गुढी जी खाली चिपकली जाणार नाही आणि पटकन निघायला सोपं होऊन जाईल. तर मी काय आहे साईड साईडला त्याच्यामध्ये मी असं तेल लावून घेते किंवा तूप लावून घेते, असं तुम्ही करू शकता. हे बघू शकता, अगदी सोपं आहे आणि खूप सिंपल आहे. घरच्या घरी तुम्ही अशा प्रकारे, जर तुमच्याकडे आप्पे पात्र नसेल तर तुम्ही वाटीमध्ये छोट्या छोट्या वाट्या घेऊन किंवा ताटामध्ये असं ठेवून त्याचे टिपके टिपके सोडूनही करू शकता. हे बघू शकता, मी आता हे असं धागा कसा घालते हे बघू शकता. असं धागा फिरवून घेते सगळ्या याच्यामध्ये, जेवढा धागा आपल्याला हवा आहे तेवढा घ्यायचा आणि राहिलेला बाकीचा आपल्याला कट करून घ्यायचा. हे बघू शकता, हा मी थोडा एक्स्ट्रा ठेवते का तर आपल्याला परत गुढीला बांधायला आला पाहिजे थोडा लांब लांब याच्यासाठी. हे बघू शकता, हे असं ठेवून घ्यायचं धागा, म्हणजे आपली गुढी व्यवस्थित आणि तेवढ्याच अंतरावरती बनली जाणार. हे बघू शकता, आता मी राहिलेला कट करते. इथे बघू शकता हे घट्ट व्हायला लागलं आणि याचा फेसही वरती येतोय. हा हे जे फेस आहे ही बघू शकता, तर आपल्याला पांढरी शुभ्र गुढी तयार करायची आहे. तुम्हाला कलरची पाहिजे असेल तुम्ही याच्यामध्ये कलरही घालू शकता. आपण पांढरी शुभ्र बनवतो तर ती कशी बनवायची ते पाहतोय. तर मी याच्यामध्ये काय करणार आहे, पांढरी शुभ्र होण्यासाठी त्याच्यामध्ये 2 चम्मच दूध टाकते. हे बघू शकता, आपले जे खायचे चम्मच असतात त्यांना काय करते, दूध टाकते. असं घालून घ्यायचं दूध एक आणि हा दुसरा चम्मच. त्याने काय होतं, गुढी आपली पांढरी शुभ्र तयार होते आणि वरती जे घाण असते, साखरेमध्ये काळपटपणा असतो तर तो आहे तो वर निघून येतो. जर निघाला फेसच्या सारखा तर तो काढून घ्यायचा आपल्याला, नाही निघाला तर ठीक आहे, असंच ठेवायचं. इथे बघू शकता फेसवरती जे असं व्हाईट व्हाईट येते, ब्लॅकिश येते, ते काय करायचं, गॅस आता मी कमी केला आहे तर ते काढून घ्यायचं आपल्याला. काय करायचं, वरचं वरचं आहे हे बघू शकता, असं हे काढून घ्यायचं. हे बघा आहे ना, हा काय होतं साखरेवरती खराब झालेलं असतं ते असतं, ते काढून घ्यायचं आपल्याला. हे बघू शकता. तर आपण याचा पाक कसा तयार झाला का बघूया, म्हणजे आपली गुढी तयार होईल. तर इथे बघूया हे घट्ट यायला लागले, पण आपल्याला एकदा चेक करायचं. तर काय करायचं, मी एका छोट्या वाटीमध्ये पाणी काढून घेतले आणि जो आपण पाक केलेला आहे तो पाण्यामध्ये टाकून बघायचा. एका जागेवर थांबला हे बघू शकता, तर आपल्या गुढीसाठी रेडी झाला आहे. तर याचा गोळाही तयार होतो, तर तोही आपण टेस्ट करू शकतो की बाबा येतोय की नाही. हे बघू शकता, हां हे बघू शकता आहे ना, तयार झाला. तर आपला साखरेचा पाक तयार झाला आहे. तर आपण काय करूया, इथे मी गॅस बंद करते आणि पटकन आहे तर अगदी थंड होतं हे लगेच. तर मी आता हे पातेलं डायरेक्ट उचलले आणि थोडं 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 गुढी आपण जे आप्पे पात्र घेतलं त्याच्यामध्ये हे सोडायचं. जेवढी आपल्याला गुढी पाहिजे तशी अंदाजे एकसारखी सोडून घ्यायची. हे बघू शकता, पटपट पटपट सोडायचे या आणि नॉर्मली अगदी 5 मिनिटात आपली गुढी तयार होते. हे बघू शकता, हे लगेच अळलं जातं आणि काय होणार, आपल्या गुढीचा तयार सेप होतो. हे बघू शकता, अशा प्रकारे आहे ना, अगदी सोपं गुढी बनवायचं. घरच्या घरी गुढी बनवायचा आनंदही वेगळा असतो, कारण आपण स्वतः बनवले, आपण कुठल्या सणासाठी स्वतः काही बनवलं ना तर खूप आनंद येतो की हे मला येते. आणि दरवर्षी विकत आणण्यापेक्षा घरच्या घरी गुढी बनवाल तर ती खूपच सुंदर. आणि याच्यामध्ये कलरसाठी तुम्ही कलरही घालू शकता वेगवेगळ्या प्रकारचे. हे बघू शकता, मी हे एकसारखं घालून घेतलं आहे आणि आता थंड होऊन देणार, ठेवायला, थंड करायला ठेवून देणार आहे. ओके, तर हे रेडी झालं आहे. आणि आपल्याला नॉर्मली टेम्परेचरवरती बाहेरच ठेवायचं, अगदी 5-10 मिनटात हे थंड होऊन येतं लगेच घट्ट. हे बघू शकता. तर कशी वाटली तुम्हाला गुढीची माझी रेसिपी तुम्ही कमेंट्स करून सांगा आणि आवडल्यास नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका.
हे बघू शकता, हे थंड झालं आहे बऱ्यापैकी. तर आपण आधी निघते का पाहूयात. असंच खोचून बघते अगोदर. हे बघू शकता, मी खेचले फक्त तरी निघालं. तर अशा प्रकारे ही आपली गुढी तयार होते. तुटू शकतो धागा आणि हे धाग्यानंच बघा, बघू शकता मी आता अशी खेचते, धागा तुटेल. <laughs> चम्मचनं काढलं तरी हरकत नाही. आधी थोडंसं आपण चम्मचने वगैरे ढिलं करूया. थोडं अजून हे ओला आहे, तर काय करूया, थोडं थंड होऊ द्या अजून, मग एकदा परत काढून घेऊ. हे बघा निघतंय, तर मी तरी पण काढून दाखवते एक वेळ, मग काढून घेते साईडला सगळंच मी. हे बघू शकता, असं थोडं हे केलं, हां हे बघ निघालं ना. थोडं दाबलं की असं कचकन धागा तुटू शकतो ना यासाठी बस. आणि ही आपली गुढी तयार झाली. हां मस्तच, अगदी काची कलरची आहे. हे बघू शकता, आपण साखरेचा जे वरती सफेद जमा झालेलं ते सगळं काढून घेतलं, त्यामुळे ह्याला काची कलर आलाय. तुम्ही याच्यामध्ये वेगवेगळे कलर घालूनही बनवू शकता. इथे पाहू शकता, आहा काय आपली गुढी तयार झाली आहे. ही बघू शकता कशी वाटली, सुंदर आहे ना. घरच्या घरी बनवलेली आपली ही गुढी. ओ हो सही आहे. साईडला काढून घेऊया. इथे बघू शकता ही आपली गुढी तयार झाली आहे ना, मस्त अशी. आहा हे बघू शकता किती लांब लचक आहे. तर व्हिडिओ मी उभा केलं होतं, पकडलाय. हे बघू शकता गुढीसाठी आपली गुढी तयार झाली. कशी वाटली रेसिपी कमेंट्स करून सांगा.